रेकॉर्डवरील अंमली पदार्थ विक्री करणारे आणि एन डी पी एस कायद्यान्वये तीन गुन्हे दाखल असलेला आरोपी नाशिकरोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने बिटको चौक ते जेल रोड पाण्याच्या टाकीकडे जाणाऱ्या रोडवर एका संशयित सफेद रंगाच्या गाडीस उभी असल्याचं दिसून आल्याने पथकातील पोलिसांनी गाडीत बसलेले राहुल संदीप सोनवणे, केतन पांडुरंग पोले यांना ताब्यात घेत अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे वीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ आढळून आला आणि त्यांच्या विरोधात नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील राहुल संदीप सोनवणे हा आरोपी नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली आहे.
काल आपल्या नाशिक शहराच्या हद्दीमध्ये अ, एक सराईत गुन्हेगार आहे ज्याचं नाव आहे राहुल संदीप सोनवणे. आमच्या अ, नाशिकरोड पोलीस स्टेशनचे ए सी पी आमचे अ, सचिन बारी साहेब तसेच पी आय सोनवणे साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखाली डी बी पथकाला ही माहिती मिळाली होती की हा आरोपी जो आहे हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे, याच्यावर यापूर्वी देखील अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि हा अ, त्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री करायला येतो आहे अशी माहिती मिळाल्यावरून गोपनीय त्या ठिकाणी आमच्या डी बी पथकाचे ए पी आय आणि पी एस आय विशेषतः संदीप पवार आणि त्यांच्या टीमनं कारवाई केली. त्याच्यामध्ये सदरील आरोपीला त्याच्या गाडीसहित ताब्यात घेतला असता त्याच्यासोबत त्याचा आणखीन एक साथीदार देखील त्या ठिकाणी मिळून आला आणि त्यांच्या ताब्यातून एकूण तीस ग्रॅम एम डी ज्याची किंमत मार्केटमध्ये साधारणपणे वीस हजार रुपये आहे अशा पद्धतीचा त्या ठिकाणी मुद्देमाल त्या ठिकाणी अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदरील अ, जो अंमली पदार्थ आहे तो त्यांनी कुठून आणला होता या बाबतीत आम्ही त्याला ताब्यात घेऊन त्याच्यामध्ये त्याची फर्दर चौकशी करत आहोत. मात्र अ, ही कामगिरी केल्याबद्दल आम्ही डी बी पथकाच्या अधिकारी व अंमलदारांचे कौतुक करतो.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, पोलीस शिपाई अजय देशमुख, विशाल कुंवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक.